सर, तानाजी सावंत कधी सक्रिय होणार आहेत, कधी येणार आहेत?
मी त्यांना विनंती करणार आहे, ज्येष्ठ नेते आहेत, माझे पालकमंत्री आहेत, त्यामुळे मी स्वतः त्यांना विनंती करणार आहे आणि त्याचबरोबर आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब सुद्धा त्यांच्याशी चर्चा करतील.
बैठकीला
काही कामांमुळे व्यस्त असल्यामुळे ते कदाचित
संवाद तुटलाय का?
तुमची भेट झाली का अशाच सावंत?
हो, भेट होते ना आमची भेट का?
सर, आज खरीपाची महत्वाची बैठक घेतली.
पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होते. कदाचित काही लोकप्रतिनिधींनी विचार केला असेल की बाबा पालकमंत्री सक्षम आहेत, चांगले निर्णय घेतील, आमची काही गरजच नाही.
विसंवाद नाही आहे सर याच्यात? विसंवाद नाही वाटत याच्यात?
नाही, माझ्यावर विश्वास आहे की पालकमंत्री जो निर्णय घेतील, आमचे सीओ, SP आणि कलेक्टर जो निर्णय घेतील तो जिल्ह्याच्या विकासासाठी आहे. त्यामुळे माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल त्यांचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर धाराशिव शहरातील कॉन्क्रीट रस्त्यांची कामे उत्तम दर्जाची होण्याकरता गुणवत्ता तपासणीसाठी आयआयटी मुंबई या संस्थेची थर्ड पार्टी ऑडिटर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. काही लोकांनी 140 कोटी रुपयाचं जे निविदा प्रक्रिया होती ती 15-15% दरानं भरलेली आहे आणि त्यामुळे ती निविदा प्रक्रिया योग्य प्रकारे होणार नाही आणि पावसाळ्यामध्ये ते काम करू शकत नाही, म्हणून राज्य शासनानं त्याची फेर निविदा काढण्याचे आदेश कालच जारी केलेले आहेत.
सर, गोशाळेबद्दल.